नमस्कार, Loksatyavani News मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आमदार संग्राम भैया जगताप आयोजित महाराष्ट्र केसरीमध्ये पृथ्वीराज मोहोळ ठरला दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र केसरी. पण या महाराष्ट्र केसरीमध्ये मात्र कुस्तीत असा कोणता गोंधळ झालेला आहे जो की तुम्ही बघू शकता माध्यमांमध्ये आणि सर्व सोशल मीडियावरती अ, मोठ्या प्रमाणात असं हे अ, कुस्तीचा गोंधळ हा अ, माध्यमांसमोर पण व्हायरल होत आहे. त्यामध्येच तुम्ही पण अ, पाहिला असाल. पण या अ, कुस्ती मागचा मोठा गोंधळ काय आहे हा आपण या व्हिडिओ मार्फत पाहणार आहात. चला तर थेट पाहूया असा काय गोंधळ हा महाराष्ट्र केसरीमध्ये अ, आ- झाला होता.
निळा कॉस्ट्युम धारण केलेल्या कुस्तीगिराला ऍक्टिव्हिटी पिरियड तीस सेकंदाची वेळ. थांबा. कॉस्ट्युम.
योगेश भाऊ, ऐका पैलवानांचा.
हे पहा, पैलवान महेंद्र गायकवाडचा कास्टूम फाटलेला आहे. जोपर्यंत कास्टूम येत नाही तोपर्यंत कुस्ती चालू होणार नाही. पटकन कास्टूम मागून घ्या पैलवान.
जिगरबाज वाघांचा महासंग्राम. आमदार संग्राम भैया जगताप आयोजित महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस महा अंतिम क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार होतो आहोत. कुस्तीला पुन्हा एकदा सुरुवात.
पॅसिव्हिटीच्या अगेन्स्ट एक गुण. तीस सेकंदात पॉइंट न घेतल्यामुळे पृथ्वीराजला एक गुण.
म्युझिक बंद करा.
म्युझिक म्युझिक बंद करा.
तीस सेकंदाची विश्रांती. ए कशाला संजू, संजू बस.
लाईट लाईट चालू करा, लाईट चालू करा, लाईट चालू करा.
ऐका, डॉक्टर प्राध्यापक संतोष बुंजळ रेफरी, आखाडा प्रमुख, लाईट चालू करा. संभाजी निकाळजे आंतरराष्ट्रीय पंच, ज्युरी ऑफ अपील आंतरराष्ट्रीय पंच सोनू काबुले.
हॅलो, तिथं पब्लिकने पाय दिल्यामुळं आहे ना लाईटची झालंय चालू एक पाच मिनिट.
एक पॉइंट.
चला रिझल्ट द्या, चला रिझल्ट द्या, रिझल्ट द्या, निकाल जाहीर करा, त्यांना हातवर करू द्या. पंचांचा निर्णय आणि पंचांना निर्णय दिलाय महाराष्ट्र केसरीचा मानकरी पृथ्वीराज मोहोळ.
महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस.
महाराष्ट्र केसरीमध्ये पृथ्वीराज मोहोळ ठरला हा दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र केसरी. मात्र शिवराज राक्षेची नक्की पराभव की अन्याय यावरती तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्स मार्फे आपण कळू शकता. धन्यवाद.